Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मुख्यमंत्री साहेब नमस्कार. मी निलेश दिलीप जगताप, जेजुरी, तुमच्या राज्यातला एक सामान्य नागरिक बोलतोय. खरं तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. महाराष्ट्रातील सर्व पक्षीय आमदारांसाठी कायमस्वरूपी तीनशे घरं बांधायचा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतल्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं मी तुमचं सगळ्यात पहिल्यांदा जाहीररित्या अभिनंदन करतो. सोबतच जनतेच्या मुद्द्यांवरती तुफान राडा घालणाऱ्या पण घरांसाठी मात्र एक होणाऱ्या सर्वपक्षीय आमदारांचं सुद्धा मी जाहीररित्या पहिल्यांदा अभिनंदन करतो. मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्रात अपवाद वगळता तुम्ही सगळेच आमदार खूपच गरीब आहात. तुमची गरिबी पाहिली की तुमच्यापैकी अडीचशेहून अधिक आमदार करोडपती आहेत. तुमच्यापैकी ऐंशी आमदारांची संपत्ती फक्त आणि फक्त दहा कोटी आहे, तर चार आमदार तर खूपच गरीब आहेत, कारण त्यांची संपत्ती ही शंभर कोटींच्या घरात आहे. त्यामुळं या सगळ्यांना घरांची खरंच खूप गरज होती. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या आमदारांना घर अवश्य द्या, मात्र या राज्यातला शेतकरी राब राब राबून म्हातारपणातला श्वास देखील शेतातल्या काया आईच्या मातीत कष्ट करताना खपतो ना, ते शेतकऱ्यांच्या घराकडे सुद्धा जरा लक्ष द्या. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या आमदारांना घर अवश्य द्या, मात्र साहेब आमची येणारी पिढी आहे ना, ती अनेक जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये मोडलेल्या गायणाऱ्या वर्गांमध्ये शिकतीये ना, त्या मोडलेल्या गळलेल्या शाळांना छप्पर लावता येईल ना, याकडे जरा लक्ष द्या. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या आमदारांना घर अवश्य द्या, पण तुम्ही आम्ही घरामध्ये सुरक्षित राहावं म्हणून चोवीस तास ऑन ड्युटी असणाऱ्या आमच्या पोलीस बांधवांच्या घराच्या प्रश्नाकडे सुद्धा तेवढं लक्ष द्या. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या आमदारांना घर अवश्य द्या, पण तुमच्या राज्यात गेली अनेक महिने झालं आंदोलनाला बसणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांच्या डोक्यावरती छप्पर तेवढं देता येईल का, याकडे सुद्धा जरा लक्ष द्या. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या आमदारांना घर अवश्य द्या, पण तुमच्या राज्यात चिमुरड्या लेकरांना आईच्या मायेनं सांभाळणाऱ्या हजारो अंगणवाडी सेविका आहेत. या अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नाचा प्रश्न, पगारवाढीचा प्रश्न अनेक वर्ष रेंगाळत पडलाय. त्या प्रत्येक अंगणवाडी सेविकांना मानधनवाढीचं छप्पर लावता येईल का, याकडे सुद्धा जरा लक्ष द्या. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या आमदारांना घर अवश्य द्या, पण गेले अनेक वर्ष झालं विना वेतन पोरांना शिकवणाऱ्या त्या विना अनुदानित शिक्षकांच्या उरावरती तेवढं छप्पर लावता येईल ना, याकडे सुद्धा लक्ष द्या. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या आमदारांना घर अवश्य द्या, पण देशाच्या सीमेवरती लढता लढता शहीद होणाऱ्या आमच्या जवानांच्या कुटुंबियांच्या घराकडे सुद्धा तेवढं अवश्य बघा. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या आमदारांना घर अवश्य द्या, पण पंचवीस वर्ष शिक्षणात घालवल्यानंतर सुद्धा नोकरी मिळत नाही, नोकरी नाही म्हणून घर नाही, घर नाही म्हणून लग्नाला नकार मिळालेल्या प्रत्येक बिन लग्नाच्या राहिलेल्या पोराच्या डोक्यावरती तात्पुरतं का होईना छप्पर कसं देता येईल याकडे सुद्धा लक्ष द्या. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या आमदारांना घरं अवश्य द्या, पण तुमच्या राज्यात लाखो लोक बेघर आहेत, लाखो लोक झोपडीत गळलेल्या मोडलेल्या पाणी घरामध्ये शिरणाऱ्या मोडकळीत आलेल्या घरात राहतात. मुख्यमंत्री साहेब, त्या प्रत्येक बेघराला घर देता येईल का याकडे सुद्धा जरा लक्ष द्या. मुख्यमंत्री साहेब, तिकडे पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी आमदारांची पेन्शन बंद करण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला, तुम्ही मात्र आमदारांना फुकट घर देण्याचा निर्णय घेतलाय. एकीकडे विजेचं बिल भरायला पैसे नाहीत म्हणून शेतकऱ्याचं पोरगा आत्महत्या करताय, त्याचं वीज बिल माफ करायला तुमच्या तिजोरीत पैसा नाही, आणि दुसरीकडे मात्र आमदारांसाठी उदयपट्टी करताय. मार्च यांच्या नावाखाली थोडं आमचं कर्ज थकलं म्हणून आमच्या घरावरती जप्ते आणल्या जातात आणि तुम्ही मात्र आमदारांसाठी घर बांधण्यात धन्यता मानताय. रस्ता, वीज, पाणी कसली जरी आमची समस्या असली ना तरी आता आमची काहीच तक्रार नाहीये मुख्यमंत्री साहेब. मुख्यमंत्री साहेब एक हक्काने सांगतोय, मुख्यमंत्री साहेब एक हक्काने सांगतोय, आम्हीच टॅक्स द्यायचा, आम्हीच गॅपची सबसिडी भराय भरायची सोडायची, आम्हीच टोल द्यायचा, सगळं काय आम्हीच करायचं आणि खरं मात्र तुमच्या आमदारांसाठी. वारे वा, आमच्यासारख्या असंख्य लोकांच्या टॅक्सवर स्वतःचं घर बांधणाऱ्या त्या प्रत्येक आमदाराचा मी जाहीररित्या निषेध करतो. शेवटी राहून राहून एक मराठी म्हण आठवते, लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी दरबार, अजब तुझं सरकार रे बाबा, अजब तुझं सरकार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.